ही बघा, मटकी, मूग आणि चणे ह्यांची आपली मिक्स भाजी झालेली आहे आणि पौष्टिक आणि चवदार. बघू शकता किती छान दिसते. चला मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी मिक्स KadhanayachiBhaji बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. KadhanayachiBhaji बनवायला लागणारे साहित्य. हे कडधान्य घेतलेत मी. एक बटाटा कापून घेतलाय, एक कांदा कापलाय, एक टोमॅटो कापलाय, वाटण घेतलंय, मीठ घेतलंय, तेल घेतलंय, कोथिंबीर घेतली, हिंग घेतलंय, धना पावडर घेतलाय, जिरा पावडर घेतले, हळद घेतली, मसाला, लसूण, कढीपत्ता आणि अद्रक. चला मग रेसिपीला सुरुवात करू. काल ना मी हे मिक्स कडधान्य भिजत ठेवलेले आणि रात्रभर त्यांना गाळून पाण्यात पाणी काढून आणि ह्या अशा टोपलीत काढून ठेवलेले. बांधायची काही गरज नाही लागत, अशा टोपलीत ठेवले ना तर आपाप मोड येतात. बघू शकता किती मोड आलेले आहेत मस्तपैकी. चणे, मटकी आणि मूग हे तिन्ही वस्तू मी एकत्रच घातलेले भिजत. आणि हे बघा किती मस्त छान असे मोड आलेत. चला मग आता आपण यांना धुवून घेऊ पहिले, सगळ्यात पहिले, आणि निवडून पण घ्यायचं हां, कारण काय याच्यात कुठे अशी मुगाची वालखरी किंवा मटकीची अशी राहिली ना मग ती कडक लागते ना, आपल्याला असं वाटते की खडे आहेत कडधान्यामध्ये, म्हणून ते निवडून घ्यायचं. खडा असू दे, वालखरी असू दे, ते आपण बघून घ्यायचं. चला आता आपण धुवून घेऊ. अशा टोपलीत धुतलं ना का पाणी सगळं निघून जाते आणि कडधान्य पण आपलं असं पडत नाही कुठे, टोपलीतच राहते. हे बघा, स्वच्छ धुवून घ्यायचं चांगल्या पाण्यात. गरम करायला त्याच्यात तेल टाकून घेते. दीड पळी मी तेल टाकलंय. तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आपला गरम झालाय, जिरा पावडर टाकले, लसूण टाकते, अद्रक आणि हा पानांना मी तोडून घेतलाय कढीपत्ता, म्हणजे मोठी होती ना कढीपत्ता मोठा होता म्हणून मी जरा तोडून घेतलाय. गॅस मी फास्ट ठेवलाय. लसूण अद्रक आपला टाकून झालेला आहे. तर लगेचच आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आपण व्यवस्थित आता शिजवून घेऊ.
चला आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण आपण व्यवस्थित असं शिजवून घेऊ जरा. आपला कांदा आणि टोमॅटो झालेला आहे. याच्यात आता आपण थोडंसं हिंग टाकू, अगदी थोडा धना पावडर, हळद आणि हा आगरी कोळी मसाला. चला आता व्यवस्थित मसाला आपला शिजवून घेऊ. मसाला असा तेलाने मारून घेतला ना तर मसाल्याला आपल्या वास नाही मारत मसाल्याचा. असा शिजला ना जरा तेलात भाजी पण खूप छान लागते. आणि थोडंसं असं पाणी टाकायचं त्याच्यात, कसं मसाला व्यवस्थित शिजते आणि टोपाला पण चिपकत नाही आपल्या.
मम्मी, पण आपण भाजी सुकी बनवणार आहे का ग्रेव्ही बनवणार आहे?
सुकी पण बनवू शकतोय आपण आणि ग्रेव्ही पाहिजे तर ग्रेव्ही पण होऊ शकते, रस्सा पाहिजे तर रस्सा होऊ शकते. दोन्ही भाज्या व्यवस्थित होतात ते.
आता कुठली बनवणार आहे आपण?
आपण ना सुकी बनवायची, जास्त रस्सा नाही आणि जास्त सुकी नाही, मीडियममध्ये.
म्हणजे मिडियममध्ये.
चला मग आता कडधान्य टाकून घेऊ. आणि ही जर भाजी तुम्हाला पटकन शिजवायची असेल तर ह्याच्यात ना गरम पाणी करूनच टाकायचं, म्हणजे लवकर शिजून जाईल. मी ना हा गरम पाणीच घेतलेला आहे याच्यात टाकायला. हे थंड पाणी टाकलं तर जरा वेळ लागते कडधान्य शिजायला आणि गरम टाकलं तर पटकन होते. जरा आता आपल्याला एक उकाळा येऊन द्यायचा आहे, नंतर बटाटे टाकू आपण. भाजीला शिजत ठेवायचे आहे आणि एक उकाळा येऊस तोपर्यंत हा असा ताट घ्यायचा आणि ताटावर असं पाणी ठेवायचं आणि थोडासा ताट असा खुल्ला ठेवायचा आणि गॅस थोडी कमी करायची. उकळा आला का नंतरच आपल्याला बटाटा टाकायचा आहे. चला आता आपण ताट काढून बघू. हे बघा आपल्या भाजीला उकाळा आलाय, कारण का गरम पाणी टाकलं होतं ना म्हणून लवकर उकाळा आलाय. आणि आता आपण हे बटाट्याची मी सालं काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे पाण्यातच, कारण काय बटाटा काळा होते ना. आता आपण बटाटा पण टाकून घेऊ आपल्या कडधान्यात, म्हणजे कसं दोन्ही एकदाच शिजून जातील ते. आणि मूग शिजायला काही वेळ नाही लागत जास्त. मूग, मटकी, चणे.
असंच ठेवायचं आहे आता आपल्याला. आणि हे पाणी परत ठेवायचं आहे. जर लागला पाणी भाजीला तर या ताटावरच्याच पाणी आपल्याला भाजीत टाकायचं आहे.
मम्मी, भाजी झाली?
हा आता होईल, पण तुला भाकरी तर पाहिजे ना. हे बघ, गरमागरम तुझ्यासाठी मी भाकरी केली आहे. भाजीच्या सोबतीला भाकर खाशील ना, का नुसती भाजीच खाशील?
हा गाईज, तुम्ही बघू शकता मम्मीचं काम किती फास्ट असतं. इकडे भाजी ठेवली आणि इकडे भाकरी पण झाल्यात.
हे बघ. चला आता आपण भाजी झाली का बघू. भाजी पण आपली झालेली आहे. हे बघा, हे बघा शिजले. आता याच्यात आपल्याला वाटण टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. वाटण आणि मीठ टाकून घेतलंय. तर आपल्याला फक्त एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, कारण वाटण टाकलंय ना, वाटण पण आपल्याला शिजून द्यायचं आहे. एक मिनिटं फक्त झाकण ठेवायचं आहे. हे बघा, मी पाणी टाकलं नाही, ते मला लागलं तेवढंच टाकलं, तर मी ताटावरच ठेवलं आहे. आता आपली भाजी बघा व्यवस्थित झालेली आहे. हे बघा, मस्त तरी पण आलेली आहे. मिक्स भाजी आपली झालेली आहे. तर आपल्याला याच्यात आता कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस बंद करायचं आहे. आपली भाजी झालेली आहे, मूग, मटकी आणि चणे, हिला बोलतात मिक्स भाजी. माझी जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.